नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
मोकाट कुत्रे पकडण्यासाठी पथक तैनात. एकमत न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. मागील कित्येक दिवसांपासून नागरिक पिसाळलेल्या कुत्र्यांमुळे त्रस्त झाले होते. रात्रभर भुंकणे यामुळे नागरिकांची झोप होत नसे व विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर सुद्धा परिणाम होत होता. आणि दिवसा वाहनधारकांच्या मागे धावणे, पादचाऱ्यांवर गुरगुरणे हाच त्यांचा दिनक्रम असायचा. मालकाचे यांच्यावर लक्ष नसायचे. या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी त्रस्त नागरिक करत होते. मोकाट कुत्रे हा ढाणकी येथील एक गंभीर प्रश्न बनला होता. दिवसेंदिवस मोकाट कुत्र्यांची संख्या झपाट्याने वाढत होती. नागरिकांवर हल्ले करण्यापर्यंत मोकाट कुत्र्यांची मजल गेली आणि वृत्तपत्रांमध्ये तशा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी बातम्याही प्रकाशित केल्या होत्या, परंतु नगरपंचायत गांभीर्य दाखवत नव्हती. शेवटी दिनांक अकरा जून रोजी गावातील मोकाट कुत्र्यांनी पंधरा ते सोळा जणांचा सकाळी आठ वाजताच्या सुमारास चावा घेतला. त्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली. ते म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्याने पंधरा ते सोळा जणांचा चावा घेतला. ही बाब शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि त्यामुळे नागरिक व विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या सर्व गोष्टींचे गांभीर्य लक्षात घेता नगरपंचायतने ठोस भूमिका बजावत आज दिनांक सत्तावीस जून रोजी युपी येथील पथक बोलवण्यात आले. या पथकाने अतिशय शिताफीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आपला जीव धोक्यात टाकून कुत्र्यांना पकडणे चालू केले व पकडून पिकअपमध्ये टाकण्यात आले. यावेळी नगरपंचायतचे कर्मचारी उमेश करकले व मंगेश गायकवाड हे सुद्धा यावेळी पथकाला मदत करण्यासाठी उपस्थित होते. Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.